सोलो जावं वाटतं की ग्रुपने?
हा प्रश्न रॅपिड फायरसाठी खूप चुकीचा आहे, कारण मी सोलो करतो, पण मी सोलो करण्यापूर्वी बरीच पूर्वतयारी असते त्याला. त्यानंतर मी पहिल्यांदाच आयुष्यात एकटा जात नाही, तो त्याच्यामागे काही तयारी करून जातो. त्यामुळे पहिल्यांदा जात असेल तर ग्रुप, पण खूप वेळ गेल्यानंतर एक स्वतःसाठी किंवा स्वतःला शोधण्यासाठी सोलो.
उन्हाळा, पावसाळा का हिवाळा?
उन्हाळा. एकतर वाटा मोकळ्या झालेल्या असतात, जास्तीत जास्त अवशेष बघता येतात, फक्त पाणी कॅरी करायला लागतं.
हां.
पण बाकी पावसाळ्यात जॅकेट, रेनकोट हे करा, हिवाळ्यात जॅकेट हे असली काही भानगड नाही. आणि शांतपणे परत दिवस मोठा मिळतो, सूर्योदय ते सूर्यास्त वेळ जास्ती मिळते.
हां. ट्रेकिंग पार्टनर माणूस की कॅमेरा?
कॅमेरा. भरपूर वेळा आता काय होतं, सोलो असल्यामुळे ना म्हणजे माणसांची काही वावगं नाही आहे, पण ना एक गोष्ट असते ना की बऱ्याचदा तर आजही होतं की ऑफिसमधून आलो आहे, वैतागलो आहे किंवा काहीतरी, किंवा घरी काहीतरी बाबा वादावादी झाली आहे झाले, मला एक सवय आहे की मी जुने फोटोज बघत बसतो, तर त्या आठवणी कॅप्चर करण्यासाठी कॅमेरा. ते एक ना की एक वेळ म्हणजे बाकी मला टेंट वगैरे काही नसला तरी चालेल, पण कॅमेरा आणि पाण्याची बाट बाटली ह्या दोन गोष्टी <laughs> महत्त्वाच्या असतात.